नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना माल पिकवता येतो पण विकवता येत नाही, ही म्हण आज खरी ठरत आहे. मग याला कारणीभूत नेमकं शेतकरी की सरकार की आणखी दुसरं काय, हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण नेमकं बघू की शेतकऱ्यांना खरंच का विकवता येत नाही. मित्रांनो, ज्याला आपण अडाणी शेतकरी म्हणतो तो सर्वात शूर आणि सर्वात चतुर मानला जातो. जी अवगत कला कोणाच्या अंगात नाही ती कला आज शेतकऱ्याच्या अंगात आपल्याला बघायला मिळते. खरं तर संपूर्ण देशाचा कणा म्हणजेच देश उभा राहिला तो म्हणजे का शेतकऱ्याच्या खांद्यावरती, आणि त्या शेतकऱ्याला आज लोक अडाणी म्हणतात. हेच व्यथी संपूर्ण जगात झाली. खरं तर एका दाण्याचे हजारो दाणे निर्माण करण्याचे ज्याची ताकद आहे ती ताकद दुसऱ्या कोणात नाही. जगाचा पोशिंदा एकटा शेतकरी सर्व जगाला पोशिंदा पोचवतो, हे कोणात गुण नाही. पण आजच्या घडीला शेतकरीच का अडाणी राहिला, हेच प्रश्न लोकांना नाही तर आपल्या सर्वसामान्यांना पडले. आणि त्याच माध्यमातून मी एक व्हिडिओ बनवला. व्हिडिओ खूप प्रेरणादायी, यातूनच खूप काही भेटायला आणि ऐकायला मिळेल आणि तुम्हालाही मनाला खरंच पटेल असं मी या व्हिडिओतून बोललोय. एका दाण्यापासून हजारो दाणे पिकवतो शेतकरी, हे मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेघ असलेलं खरं त्रिकाल काल सत्य आहे. पण या शेतकऱ्याला तो पिकलेला माल विकवता येत नाही, हे कितपत खरं आहे हेच बघायचं. मित्रांनो, शेतकरी अतिशय शांत, स्वाभिमानी, खंबीर मनाचा आणि धैर्य सहनशक्ती असलेला बलाढ्य धाडस अशा असंख्य शब्दात ज्याचे वर्णन केले जातोय तो म्हणजे शेतकरी. या शेतकऱ्यांना कधी ऊन, वारा, पाऊस, जंगली प्राणी यांच्या संकटांना सामोरे जावे लागते, पण त्यातून खचत नाही. हा शेतकरी येणारी नैसर्गिक आपत्ती असो किंवा अनेक संकट, दुःख, दारिद्र्य त्याच्या तर पाचीला पुंजलेले आहे, यातून पण तो मागे हटत नाही. कारण शेतकऱ्यात धाडस आणि विश्वास असतो.
की बाबा मी यावरती मात करीन आणि कुठे ना कुठे मी पुढे जाण्याचा प्रयत्न करीन, नक्की मला यश मिळेल. या हेतूने शेतकरी अहो रात्रंदिवस आपले प्राण कष्टपणाला लावून आपल्या मायभूमीत शेतीत हाडाची काडी करून कष्ट करतो आणि एका दाण्यापासून हजारो दाणे पिकवतो. मग हे पिकलेले दाणे विकवताना या शेतकऱ्याला कवडीमोल भावात ते द्यावे लागतात आणि येथेच ती म्हण पुन्हा उदयास येते, शेतकऱ्याला पिकवता येतं पण विकवता येत नाही. कारण इथली व्यवस्था, इथलं राजकारण असो की इथला बघण्याचा दृष्टिकोन असो शेतकऱ्यांकडे, हा थोडा वेगळा झालाय. शेतकरी म्हटलं की लोक ह्या कानाने ऐकतात आणि ह्या कानाने सोडून देतात. हीच प्रथा आता चालू झाली आणि त्यामुळेच संपूर्ण जगात शेतकऱ्यांवरती संकट ओढू लागली. शेतकऱ्याने पिकवलेला माल विकण्यापूर्वी आज व्यापारी जेव्हा शेतकऱ्याचा पैसा संपतो तेव्हा त्याला संपूर्ण भागातून चौकटीत धरल्यासारखं अडवून पाहतात आणि शेतकऱ्याला गरज असते त्याच्या लेकरा बाळांसाठी, लग्न कार्यांसाठी, कार्यक्रमांसाठी, दुःख सुख यासाठी संपूर्ण गरज असते ती पैशाची. कारण आता सर्व जग चालतंय ते पैशावर. पूर्वीची प्रथा बंद झाली. पूर्वी बारा बलुतेदारी चालायची. मी तुझ्याकडून हे काम करून घेईन, तुला दाणे देईन, तुझ्याकडून ते करून घेईन, तू मला काम येईल, मी तुला काम येईन. ही प्रथा बंद झाली. आता चालू झाला नाण्यांचा व्यवहार, पैशांचा व्यवहार आणि या पैशाच्या व्यवहारामुळे एवढी मोठी भयानक परिस्थिती आज शेतकऱ्यांवरती येऊन ठेपली. सरकारचं लक्ष त्यांच्या राजकारणापुरतंच, फोडाफाडी, भांडण, या पक्षातून त्या पक्षात सत्ता स्थापन करणे, पुन्हा त्यांच्याच राजकीय क्षेत्रात पुढच्या निवडणुकीच्या तयारीला लागणे, याकडे त्यांचं लक्ष. शेतकऱ्याच्या मालावरती बोलायला एखादा मर्द आमदार असो, खासदार असो किंवा मंत्री आता काही बोटावरती मोजणे इतके सोडले तर शिल्लक राहिला नाही. मग या परिस्थितीत शेतकऱ्यांनी जगायचं कसं? शेतकऱ्यांना पैशाची गरज असते. ऐन शेतकऱ्यांना पैशाची गरज असते. व्यापारी बघतोय याला पैशाची गरज आहे आणि वेटेज धरतोय. 5,000चा माल 3,000 पर्यंत मागण्याचा प्रयत्न तो व्यापारी करतो. शेतकरी कसा बसा रडून पडून का होईना, 500 का होईना साहेब वाढवा म्हणतो. 5,000चा माल 3.5ला देतो. हेच दुःख आमच्या शेतकऱ्यांचं आज.
आणि हाच व्यापारी त्याच्या पैशाची साठवण त्याच्याकडे असल्यामुळे तो हा माल साठवून ठेवतो आणि 5,000चा माल सरकार घोषणा करतंय की मालाचा भाव वाढला, 5,000चा माल 10,000ला जाईल, 7,000ला जाईल, 8,000ला जाईल, तेव्हा त्या व्यापाऱ्याच्या गोदामातून तो माल बाहेर येतो. आज आपण कांद्याची परिस्थिती बघितली, शेतकऱ्यांकडे माल असला की भाव पडतोय आणि व्यापाऱ्यांकडे गेला की भाव उठतोय. मग मोठा होतोय कोण, व्यापारी की शेतकरी? तुम्हालाही कळत असेल, व्यापारी कष्ट करून काय पिकवतो तो आयता शेतकऱ्याच्या जीवावरती वाढतो. असो, व्यापाऱ्यांची गरज शेतकऱ्यांना आहे, कारण शेतकऱ्यांचा माल व्यापारी घेणार, परंतु याला सुद्धा काही बंधन असायला पाहिजे होती सरकारकडून. हमी भाव मेन मुद्दा, हमी भाव, कारण शेतकऱ्यांना लालूच जास्त नाहीये. हमी भाव ठरला की शेतकऱ्यांना माहिती आहे हा भाव शेवटपर्यंत राहणार, शेतकरी लगेच पिकल्या पिकल्या देऊन टाकेल, उगाच घरात साठवून ठेवत बसत मालाचा भाव आहे त्यापेक्षा कमी दरात देण्याचा प्रयत्न करणार नाही. यामुळे शेतकरी सुद्धा कुठेतरी सुखी होईल. आवाढव्य किंमत त्या मालाच्या उत्पादनापेक्षा जास्त खर्च त्या उत्पादनावर करणार नाही. आशेपोटी शेतकरी 5 लाखाचा माल होतो आणि 6 लाख कधी कधी त्यात, उदाहरणार्थ सांगतोय, एवढं तर होत नाही. माल होतोय 20-25 हजाराचा आणि शेतकरी टाकतो 40-50 हजार त्यात खर्च पाणी, त्याची मजुरी वेगळी, त्याच्या पत्नीची लेकरा बाळांची मजुरी वेगळी. ह्या सर्व घटनामुळे शेतकरी कुठेतरी अडचणीत येतो आणि त्यामुळेच व्यापारी वर्ग मोठा होतो. हे सर्व घडत असताना शासनाचं लक्ष राजकारणात असतं आणि शासन पुन्हा म्हणतंय शेतकऱ्यांच्या दारातलं सरकार, शेतकऱ्यांच्या बांधावरचं सरकार. ते बांधावर असो की दारात असो, तुम्ही आमच्या दारात येऊन फायदा काय, तुम्ही आमच्या दारात येऊन देणार काय? यापेक्षा तुम्ही तुमच्याच घरात राहा, परंतु तिथून आमच्या मालाची हमी भावाची घोषणा करा. हाच उद्देश आमचा या चॅनलच्या माध्यमातून. खरं तर महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यांना आज हमी भावाची गरज आहे. कुठेतरी महाराष्ट्रातील सरकार यांना वेठीस धरत आहे आणि या वेठीस धरलेल्या सरकारने शेतकऱ्यांना हमी भाव कधी जाहीर करायचा? तर अशा प्रकारचं हे सरकार शेतकऱ्यांना वेठीस धरतं आणि या अशा प्रकारे वेठीस धरल्यामुळे शेतकऱ्यांचं आज मोठ्या प्रमाणात नुकसान होतं.
मग ही म्हण तुम्हालाही माहीतच आहे, पिकवता येतं पण विकवता येत नाही. साहजिकच आहे, म्हणायला जड जात नाही, पण त्या मागचं दुःख कदाचित तुम्हाला कळत नसेल. शेतकऱ्यांना विकवता कसं येणार नाही? अहो, ज्याच्यात एवढी कला आहे तो संपूर्ण जगाला पोचवतो, पोशिंदा आहे, तो जगाचा पोशिंदा आहे आणि त्याला विकवता येत नाही, खरं नाही. पण एक म्हणायचं हे झालं की पिकवता येतं, विकवता येत नाही. त्याच्या मागचं दुःख त्या शेतकऱ्यालाच माहिती. जेव्हा तो परिस्थितीत अडकल्या जातो तेव्हा त्याला व्यापारी वर्ग कसा छळतो किंवा तो सावकार कसा त्याच्या दारात येऊन बोलतो, या परिस्थितीची जाणीव त्या शेतकऱ्याला असते. मग तो कोणत्या का होईना दमडीमोल भावात आपला माल या ठिकाणी देऊन टाकतो आणि आपल्या कुटुंबाच्या चेहऱ्यावरच्या हास्य बघण्यासाठी व्याकुळ असतो. मग तो 5,000चा माल 2-2,500 3,000 देण्यासाठी सुद्धा तयार होतो. या सर्व परिस्थितीमुळे म्हणायला सोपं जातं, पण त्यामागची सत्य परिस्थिती ही आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण या दुःखामुळे कदाचित व्हिडिओच्या माध्यमातून या शासनाला जाग येईल आणि आपल्या कापसासारख्या उत्पादनाची हमीभाव निश्चित केला जाईल. बघा ना, आजच्या परिस्थितीला आपण होतं नव्हतं शेतात टाकलं, पण कापूस घरात तसा साठलेला आहे, पैसा नाही. 7-7.5 हजाराचा भाव मागे मागे येत आहे, पण पुढे पुढे जात नाही. मागच्या वर्षीच्या तुलनेने कापसात काय होतंय, हेच सर्व दुःख आपल्याला या शासनाला सांगायचं आणि कुठेतरी आपल्या या व्याकुळ परिस्थितीवर शासन नक्की निर्णय घेईल असे आपल्याला प्रयत्न करायचा. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ तुमच्या देखील ग्रुपना पाठवा, जेणेकरून शासनापर्यंत व्हिडिओ पोहोचेल आणि शासन कदाचित आपल्या व्हिडिओची देखील दखल घेईल. दुःख मांडायचं हो, दुःख मांडण्याचा प्रयत्न आम्ही शेतकऱ्यांचा करतो. आम्हाला बाकी काही नाही, पण आमचा बळीराजा, त्याच्या चेहऱ्यावरचं ते हास्य हे आमच्यासाठी खूप मोलाचं योगदान आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. खूप बोलण्यासारखं आहे, पण व्हिडिओ जास्त मोठा होतो, तर भेटत राहू अशाच व्हिडिओ संदर्भात. तोपर्यंत जय जवान, जय किसान.